अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला घटस्थापना कशी करायची, आपल्या परंपरेप्रमाणे आपण घटस्थापना करावी, ना की खूप जण सांगता अशी घटस्थापना करा आणि तशी घटस्थापना करा, तसं नाहीये. आपली परंपरा, आपल्या घरामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीने घटस्थापना करावी. कशी करायची, धन जे उगत असतं, धन उगण्यासाठी कोणते सप्तधान्य असेल ते टाकावे. परत आपण घटस्थापना केल्यानंतर आपण देवपूजा करायची का, याच्याबद्दल मी आज या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. घटस्थापना करताना 22 तारखेला घटस्थापना आहे. मग आपण त्या दिवशी देवीला आपलं घर आहे ते घर पहिले पूर्ण स्वच्छ करा. घर पूर्ण स्वच्छ करायचं आणि 22 तारखेला घर पूर्ण स्वच्छ केल्यानंतर गोमित्र शिंपडा आणि गोमित्र शिंपडल्यानंतर आपण घटस्थापना करावी. घटस्थापनाचा मुहूर्त काय आहे? तुम्ही म्हणणार दिवसभर घटस्थापना नाही चालणार, दिवसभरच नाही. घटस्थापना हे जे आहे सकाळच्या वेळेस करून घ्यायची. 11 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत घटस्थापना करावी. एकदा देवी आई घटी बसली तिला हलवायचं नाही. काही गोष्टी ते लक्षात ठेवा. खूप जणांचं घटस्थापना करायचं असेल तर देवीचा टाक पाहिजे. घटावर आपण देवीचा टाक ठेवतो. तुम्हाला दोन पद्धत दाखवतो. माझ्या घरची जी पद्धत आहे ती दाखवतो. आम्ही घटस्थापनासाठी एक लोखंडाचं ते तयार केलेलं आहे. आमचं जे देवघर आहे देवघरासमोरच आम्ही घटी बसवतो. खाली पत्रा घ्या, त्याच्यावर आपण माती असेल आपल्या शेतातली माती आणायची. कोणत्याही कुठेही माती घेताना विचारून माती घ्या. माती घेतल्यानंतर मातीमध्ये धान्य का टाकायचे ते खूप महत्वाचं असतं. आपण जसं पेरतो तसं उगतं, जसं पेरतो तसं उगतं. गहू असेल, सप्तधान्य जरी घेतले आपण, सगळे सप्तधान्य एकत्र करायचे, ते घ्यायचे, त्याच्यावर सेवा करायची. पहिले हातामध्ये सप्तधान्य घ्यायचे, त्याच्यावर सेवा करायची. आणि ते जे गहू असेल, सप्तधान्य असेल, खाली पत्राळा मांडा छान, त्याच्यावरती माती ठेवायची, त्याच्यामध्ये गहू आणि हे सप्तधान्य आहे माती मिक्स करायची. मिक्स करून आपण खाली ठेवायचं, खाली बेस ठेवायचं. त्याच्यावरती खूप जण कलश ठेवता, खूप जण मातीचं असेल ते ठेवता. त्याच्यावरती डिश ठेवून आपण देवीचा टाक आहे तो आपण घटी बसवत असतो. लक्षात ठेवा, देवीचा टाक घटी बसवत असतो. काही काही ठिकाणी कलश ठेवता, कलश हा बाजूला ठेवायचा असतो. पण दोन पद्धती, मी जी आमच्या घरची जी पद्धत आहे ती आपल्याला दाखवतोय. त्या पद्धतीमध्ये आपण देवघराच्या समोर एक्झॅक्ट जर घटी बसवणार असाल, जेव्हा देवघर आपल्याला देवीचा टाक असेल तर देवीच्या टाकावर पहिले अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करायचा. अभिषेक न करता देवी घटी बसवायची नाही, अभिषेक करायचा. श्री सुक्त पुरुष सुक्त पंचोपचार पूजा करायची, अभिषेक करायचा आणि नंतर हातामध्ये पाणी घ्यायचं, गंधाक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं आणि संकल्प करायचा. संकल्प करताना तुमच्या घरामध्ये आपण खूप जणांच्या घरामध्ये <coughs> 9 दिवसाची घटी बसवता, काही काही ठिकाणी 7 दिवसाचं असतं, काही काही ठिकाणी 5 दिवसाचं असतं, प्रत्येकाची परंपरा वेगळी. पण आपण जेव्हा देवी आई घटी बसवतो त्याच्या अगोदर देवी आईच्या टाकावर श्री सुक्त पुरुष सुक्त हे घ्यावं, ते घेतल्यानंतरच देवी आई घटी बसवायची, लक्षात ठेवा. श्री सुक्त पुरुष सुक्त घ्यायचा, अभिषेक करायचा. देवी आई एकदा आपण टाकावर ठेवली, मग त्याची पहिली माळ दिवसाची असेल, पहिली जी माळ असेल ती लावायची आणि नंतर मग आरती करायची. अखंड दिवा लावायचा, तेलाचा दिवा असेल, तुपाचा दिवा असेल, त्याला फुलवात लावायची, त्याला गंधाक्षदा फुल व्हायचं आणि देवी आईला मग नंतर घटी बसवायचं. ही झाली आमच्या इकडची पद्धत. दुसरी पद्धत अशी आहे की खूप जण काय करता, नारळ ठेवता, ते घटी बसवता. काही काही जण आहे ते देवघराच्या बाजूला ठेवता. समजा तुमचं देवघर बाजूला असेल, देवघराच्या बाजूला तुम्ही मातीचं असेल, मातीमध्ये आपण घटी बसवत असेल, तसं पण चालतं, तसंही करा, काही प्रॉब्लेम नाही. मग आपण देवी आई घटी बसवलो, मग बाकीच्या देवांची पूजा करायची का, हा खूप प्रश्न आहे. तर आमच्या घरामध्ये आमच्या परंपरेनुसार, प्रत्येकाची परंपरा वेगळी, तुम्ही तुमच्या परंपरेने करावं. असंच कोणी सांगते असंच करा तसंच करा, असं कधीही करायचे नाही. आपली परंपरा महत्वाची, बाकीच्या महत्वाची नाही, कोणी सांगणार तर नाहीच. आता आमच्या घरामध्ये जर देवी आई घटी बसत असेल तर बाकीच्या देवांना रोज फुलं वाहिल्या जातात, बाकीच्या देवांना रोज गंधाक्षदा फुल वाहिलं जातं, रोज रोज पंचोपचार घंटी शंख याची पूजा करायची. तुम्हाला घटी बसवायचं असेल ना देवी आई, त्याच्या बाजूला शंख घंटी ठेवायची, विड्याचे पान असेल ते ठेवायचे, तांदूळ ठेवायचा, त्याच्यावरती देवी आई घटी बसवायची, आई देवीला गंधाक्षदा फुल व्हायचं, रोज पंचोपचार पूजा करायची देवीची. देवीला लांबून फुल व्हायचं, लांबून, जवळून नाही, हात नाही लावायचा, लांबून फुल व्हायचं. देवी आई घटी बसलेली असते. मग हे केल्यानंतर दुसरी जी पद्धत आहे, दुसरी पद्धतीमध्ये आपण शंख असेल, घंटे असेल, देवघराच्या बाजूला तुम्ही करत असाल, देवघराच्या बाजूला तुम्ही करत असाल तर तुम्हाला शंख असेल, घंटे असेल, चौरंग असेल, खाली आपण पत्रा ठेवू शकता, त्याच्यावरती माती ठेवायची, आपण माती असेल, धन असेल, सगळं सप्तधान्य कालवायचं, त्याच्यावरती तुम्ही मातीचं मडकं ठेवा किंवा एक मातीचं मडकं ठेवलं, त्याच्यावरती आपण देवीचा टाक असेल तो ठेवू शकता. डिश ठेवा, देवीचा टाक ठेवा, तांदळामध्ये देवीचा टाक ठेवा, हे पण करू शकता. हे दोन्ही पद्धतीने करू शकता. जर तुम्ही देवघराच्या बाजूला तुम्ही देवी आई घटी बसवत असाल तर तुम्हाला रोज देवाची पूजा करणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त देवीच घटी बसवताय, बाकीचे देव नाही, लक्षात ठेवा. दोन पर्याय आहे, प्रत्येकाची परंपरा आहे. तुम्ही देवघराच्या समोर देवी बसवत असाल तर तुम्हाला देवाची फक्त देवाला रोज फुलं व्हायचे, देवाची पूजा नाही करायची, रोज फुलं व्हायची, कारण की आपण हलू शकत नाही ते मध्ये असल्यामुळे. आमच्या इथे कसं होतं, देवी आई आपण समोर बसवतो आम्ही घटी, त्याच्यामुळे आम्ही देवाची पूजा रोज करत नाही, फक्त देवाचं शंख घंटीची रोज पूजा होती आणि रोज आपण गंधाक्षरा फुल वाहतो बाकीच्या देवांना. आमचे तिरुपती बालाजी कुलदेवत आहे, रेणुका माता कुलदेवी, मग देवी आपण घटी बसवली, बाकीच्या देवाची पूजा करत नाही, कारण का घरा म्हणजे आपण देवघरासमोरच आपण घटी बसवतो. पण काही काही जण देवघराच्या बाजूला बसवतात. तुम्ही जर देवघराच्या बाजूला जर बसवलं तर तुम्ही तुमच्या देवांची रोज पूजा करायची 9 दिवस, लक्षात ठेवा, 9 दिवस रोज पूजा करायची. आता हे झाला विषय. दुसरा विषय असा आहे की खूप जण म्हणतात की आपण रोज पूजा करायची नाही करायची, हा विषय झाला. आपलं धन कसं यायला पाहिजे रोज, कधी लक्षात ठेवा, ते देवी आई जेव्हा एकदा घटी बसली तर त्या टाकाला हात लावायचा नाही. टाकच देवी टाकच आहे तो घटी बसवता, तुम्ही म्हणणार मूर्ती बसवता, मूर्ती नाही चालत, टाकच असतो, म्हणून प्रत्येकाने आपला देवीचा टाक असेल तो बसवा. पण काही काहींच्या घरामध्ये परंपरा असेल, तुम्ही मूर्ती बसवत असाल तर बसा, तुमची परंपरा महत्वाची, लक्षात ठेवा. आपल्या परंपरेप्रमाणेच आपण देवी आईली घटी बसवावी. खूप जण पहिल्या दिवशी देवी आईला काय काय करत असता, काही काही जण पीस असेल, तांदूळ असेल, सुपारी असेल, हे ठेवत असता. अखंड दिवा लावणं हे नवरात्रीचं प्रतीक आहे. अखंड, तो विजला नाही पाहिजे, अखंड दिवा. तुमचं धन चांगलं येण्यासाठी जेव्हा आपण रोज सकाळ संध्याकाळ 2 टाइम आपण आरती करणार, तर 2 टाइमामध्ये रोज आपण जे धन आहे त्याच्या आजूबाजू सगळीकडून पाणी टाकायचं. पाणी टाकताना आपण मंत्र म्हणायचा, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय. सकाळी आणि संध्याकाळी सवळ्यामध्ये आरती करावी आणि सवळ्यामध्ये आपण देवी आईला घटाच्या आजूबाजू पाणी टाकायचं 2 टाइम. तुम्ही जेवढं जास्त पवित्रता जपणार तेवढं जास्त धन येत असतं, लक्षात ठेवा.
तुम्ही कधी उठणार, पाणी टाकणार, आंघोळ न करता पाणी टाकणार, कधीही पाणी टाकणार, अति पाणी टाकणार. अति पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी टाकायचं नाही. सकाळ संध्याकाळ आरतीच्या अगोदर, जेव्हा सकाळी तुम्हाला आरती करायची, रोज रोज आरती करायची, त्याच्या अगोदर पंचोपचार पूजा करायची, फुलं व्हायचे, गंधाक्षदा फुल व्हायचं. आणि पंचोपचार फुलं वाहिल्यानंतर आपण देवीला पण पंचोपचार फुलं व्हायचे, फुलं देवीला हात लावायचा नाही, लांब करायचं. पण पंचोपचार फुलं व्हायचे, गंधाक्षदा फुलं व्हायचे, दिवा अखंड ठेवा, तिळाचा तेलाचा दिवा आपण अखंड लावा. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, 10 दिवस ह्यावेळेस नवरात्र आहे, 10 दिवसामध्ये आपण तिळाचा तेलाचा दिवा जास्त लावावा, लक्षात ठेवा. तिळाचा तेलाचा दिवा आहे तो जास्तीत जास्त तिळाचा तेलाचा दिवा लावावा. आणि तो दिवा धूप असेल, दीप असेल, रोज हवन करायचं घरी, रोज हवन करा. हवनामध्ये तुम्ही श्रीसूक्त, पुरुषसूक्त, देवी आईचे 108 नावं रोज हवन घ्या. परत नवरात्रीमध्ये रोज कुमारिका पूजन करायचे, एक दिवस नाही, रोज कुमारिका पूजन करायचं, रोज सवाष्णी पूजन करायचं. हे रोज जर तुम्ही केलं तर आपलं नवरात्र आहे ते चांगल्या पद्धतीने होतील. आपल्या घरामध्ये धन जास्त येईल. धन येण्यासाठी साधा सोपा उपाय, तर धनाला जास्त हात लावायचा नाही. धन आलं धन आलं जास्त कोणाला सांगायचं नाही. खूप जणांना सवय असते फोटो टाकायचे स्टेटसला. नवरात्रीमध्ये आपल्या देवींचे, आपल्या धनाचे कधीही फोटो टाकू नका, टाकायचे नाही. आणि देवी समोर जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडावे नवरात्रीचा जप असेल, हे जास्तीत जास्त वेळेस घ्यायचं. या पद्धतीने सर्वांनी साध्या आणि सोप्या पद्धतीने घटस्थापना करावी. घटस्थापना सकाळी 11 किंवा 12 वाजेच्या अगोदर करायचं. 9 दिवस उपास आहे, उपासामध्ये त्याचं जे आहे ते पूर्ण माहिती मी आपल्याला सांगणार आहे. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने घटस्थापना प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.